नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक तोंडी लावण्यासाठी झटपट होणारा एक गाजराची पचडी बनवणार आहोत. त्यासाठी गाजरं मधून कापून त्याच्यातला लांब देठ काढून घेतले आणि जाडवाल्या किसणीने ती किसून घ्यायची. छान किसून झाली गाजरं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मीठ टाकून झालं की त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची गोडीप्रमाणे. त्यानंतर त्यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला की गाजराला छान चव येते. शेंगदाण्याचा कूट जाडसरच टाकायचा आहे, म्हणजे दाताखाली यायला काही छान लागतो. आता आपण वरून लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू पिळला की आंबट, गोड, तिखट चव छान लागते. त्यासाठी आता कढईमध्ये फोडणी करून घ्यायची. 2 चमचे तूप टाकले, मोहरी टाकली आहे, हिरव्या मिरच्या टाकल्यात बारीक कापून, कढीपत्ता टाकला आहे आणि पाव चमचा हिंग टाकला आहे. आता ही फोडणी छान तयार करून गाजरावर ओतून घ्यायची आणि हातानंच हे सगळं मिक्स करायचं आहे. अतिशय सुंदर लागते ही गाजराची पचडी. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. तर या प्रकारे गाजराची पचडी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मलाही सांगा. Thank you.